हॅलो, गुड मॉर्निंग, नमस्कार. Welcome back to my channel Pallaviingalkar arts. तर इथे आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो घरी परत जायसाठी, कारण शानवीची शाळा होती, तर आम्ही लवकर लवकर निघालो. आणि त्यातल्या त्यात माझी तब्येतसुद्धा खूप बेकार होती, तर ताप वगैरे होता, ताप होता, सर्दी, खोकला. तर मग आम्ही घरी जायसाठी निघालो आणि स काकांना काकांच्या घरी गेलो नाही, पण बाहेरूनच एक भेट देऊन आलो, एवढ्या दूर आलो म्हटलं तर. आणि जर घरी वगैरे गेलो असतो तर पुन्हा मग वेळ झाला असता. शानवीला शाळेत पाठ शाळेत पण पाठवायचं होतं. नऊ वाजेपर्यंत तिची शाळा असते, म्हणजे नऊ वाजता शाळेत जावं लागते. त्याच्यामुळे मग लवकरात लवकर इकडून निघालं की बरं होऊन जाते, कारण साडेआठ वाजता तिची बस येऊन जाते. तर इथून आम्ही काकाकडे गेलो, त्यांना बाय बाय वगैरे केला गाडीतच बसून आणि मग पुन्हा गावाकडे निघालो. आणि हा जो व्लॉग आहे हा दोन तीन दिवसाच्या क्लिप मिळून केलेला आहे, कारण तब्येत बरोबर नव्हती ना, त्याच्यामुळे मी काही कंटिन्यू व्लॉग केलेला नाही आहे. कारण घरी गेल्यानंतर आणखीन जास्त माझी तब्येत बेकार झाली होती. आणि जाताना बघा किती कमी पाणी होतं आणि वापस जेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा नदीला भरपूर पाणी होतं. घरी आल्यानंतर पटकन तयारी करून दिली तिची आणि ती निघाली शाळेत. आणि टिफिन वगैरे तर मी गावावरूनच करून आणलेला होता, कारण इकडं येणं आल्यावर कधी करणार कधी नाही, त्यातल्या त्यात आपली तब्येतसुद्धा बरोबर नाही. त्याच्यामुळे मग मी म्हटलं इथूनच आईला म्हटलं बनवून दे, माझ्या आईने तिच्यासाठी पराठा वगैरे बनवून दिला.
आई बाबा सुद्धा गेले आता. आणि इकडे पाऊस बघा किती आला, पूर्ण झाड वाकून गेलं, झाड वाकून गेलं आणि पूर्ण सर्व बेकार झालेलं आहे. दिसतं तुम्ही. आता याला असं बांधावं लागेल, नाही तर इथून तोडून टाकावं लागेल. फुलं आहे तोपर्यंत राहू देते, मग तोडून टाकते.
चला घरातले कामं आवरायचे आहे, पसारा खूप झालेला आहे. महत्त्वाचं म्हणजे बरं नाही वाटत, बरं नाही वाटून राहिलं. सर्दीमुळे सर्व बेकार झालं. काल तर खूप मला ताप होता, गोळ्या वगैरे घेतल्या, झोपली. आता थोडंसं तापा ताप वगैरे नाही आहे, पण सर्दी आहे. सर्दी तर बसणार नाही लवकर. आणि काकूनी आणलेल्या बांगड्या, असं कोणी आमच्याकडे यात्रेत यात्रेत हो यात्रेत समजा पुन्हा दर्शनाला वगैरे गेलं तर बांगड्या घेऊन येतात. हिरव्या बांगड्या संपल्या होत्या आणि मला होत पण नव्हत्या त्या, मग या घेतल्या रेड कलरच्या. चला तर मग आवर सुवर करते सर्व आणि मग भेटते तुम्हाला.
शान्वी तिच्या शाळेत गेली, आईबाबासुद्धा ती त्यांच्या गावाला गेले. आणि मग मी केला नाश्ता. नाश्ता केल्यानंतर गोळ्या घेतल्या आणि झोपली. एवढा अंग गरम होऊन आलं माझंवालं, म्हणजे भयानक खूप ताप होता मला. म्हणजे अजूनपर्यंत त तशी तब्येत नाही बिघडली माझी, असं एवढा ताप होता मला. तर यांनी काय केलं मग, मला काहीच विचारलं नाही, काही नाही, आणि सरळ इथे भाजी करायसाठी आले. मी म्हटलं, मी पाणी घ्यायसाठी गेली. मग मी मी म्हटलं कशाचा आवाज येत आहे म्हटलं अंदर, तर जाऊन बघते तर हे भाजी करत होते. म्हटलं राहू द्या, कशाला करता. नाही म्हणे, मला जे करता येते ते मी करून घेतो, मग बाकीचं तू पाहशील म्हणे. तर मग माझी तर पोळ्या पण टाकायची काही कॅपॅसिटी नव्हती, मग बाहेरून आम्ही पोळ्या वगैरे आणल्या. तर हा दोन तीन दिवसानंतरचा क्लिप आहे.
बाय.
तर सकाळी सकाळी शान्वी चालली होती शाळेत, तर मी म्हटलं चला आज व्लॉगला सुरुवात करूया. आणि आज मला बरंसुद्धा वाटत होतं, व्यवस्थित होती तब्येत.
एकाच गाडीवर जा ना, एकाच गाडीवर गेले असते.
हा जण बसतात बरोबर चौघ जण. बस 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 बस.
चौघ जण बसताय.
हेच त्याच्यावर बसता येईल लागून.
बाय बाय गार्गी,
नाही बघा. ए गार्गी, ए गार्गी, पटकन
तुमची गाडी राहू द्या, एकच गाडी घेऊन.
गार्गी ये पटकन इकडे.
हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार. तर तो दोन तीन दिवसानंतर आजचा ब्लॉग, आज सॉरी आज ब्लॉगला सुरुवात करत आहे आणि बरं नव्हतं त्याच्यामुळे. तर आता मी इथे तयार झालेली आहे. आमच्या इथे आमच्या इथे एक क्लर्क होते, त्यांचा रिटायरमेंटचा जेवणाचा प्रोग्राम दिलेला आहे, त्यांनी पार्टी दिलेली आहे. तर मलासुद्धा इन्व्हाइट केलेलं आहे. तर मी चालली आहे तिथे जेवायसाठी आणि नंतर बोलते मी तुमच्यासोबत सर्व काही, कारण आता मला फोनवर फोनावर फोन येत आहे त्यांचे जेवायसाठी. ते बघा आला पुन्हा फोन, मी तिकडून आल्यानंतर बोलते तुमच्यासोबत. तर आली मी आत्ता तिथून जेवण करून आणि शान्वीसुद्धा शाळेतून आली. इकडे बाबू, तर तीसुद्धा जाणार तिच्या पप्पासोबत जेवण करायला.
हे बघ.
छान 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 सर्वांना. तर छान मस्त जेवण झालं. जेवणात होतं पनीरची भाजी, पोळी, जिरा राईस आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांसाठी नॉनव्हेज होतं. तर मी व्हेजिटेरियन आहे, त्याच्यामुळे मग मी पनीरची भाजी, जिरा राईस, पोळी जेवण करून आली.
नॉनव्हेज.
आणि
तुला माहिती का काय दिलं मला टीचरने? म्हणलं बा फॉर्म भरून घे, अजून एकदा ट्वेंटी रुपये पाठव म्हणतो. मोबाईलवर आहे बॅ बॅगी टाक ट्वेंटी रुपये आम्हाला.
ट्वेंटी की टू
हा, हे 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 तुझ्या mobile twenty Two hundred.
two hundred. दोन तीन दिवस तर तब्येत बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मी ब्लॉग काही शूट केला नाही. कारण एकतर आवाज बसून होता, सर्दी, खोकला, ताप, तर त्याच्यामुळे मी काही ब्लॉग शूट काही केला नाही. आणि इकडून तिकडून ते त्याला आराम पडत नाही. म्हणलं आता ब्लॉग आज तरी ब्लॉग शूट करणार दोन दिवसा अगोदर. तरी डोळ्याला मुंगी डसली होती, त्याच्यामुळे हा पूर्ण खालून डोळा जो आहे पूर्ण सुजून होता. मग म्हटलं हे असं चेहरा कॅमेरासमोर, मोबाईलसमोर नाही ना, मला काही पटलं नाही ते म्हणून. आणि त्रास पण होत होता, खाजवत होतो खूप जास्त, म्हणून मग मी म्हटलं राहू दे आजच्या दिवस, आजच्या दिवस कशाला, दोन तीन दिवस मग त्याच्यात गेले. मग आता व्लॉग कंटिन्यू करत. आज आमचा तर आज आमचा प्लॅन होता इथे जायचा, बोरगावला, बोरगाव वर्धा दोन्हीकडे जायचा प्लॅन होता. तर उद्या आम्हाला सकाळचं एक महत्त्वाचं काम आहे, त्याच्यामुळे मग आम्हाला आजच जायचं आहे बोरगावला. आणि मग तिथून मग उद्या येऊ. तर आज आता यांचा तर प्रोग्रामच होता, आम्हाला काय म्हणते त्याला, तिथे थांबणं महत्त्वाचंच होतं. तुम्हाला तुम्ही मोबाईलमध्ये सांगत आहे आणि ही अशी अशी जसं काही मी तिच्यासोबत बोलत आहे. शान्वीला दिलं नेऊन, आता मी पण जाऊन बसते त्या सिस्टरकडे, कारण काही काम नाही आहे घरी आणि हे सध्या फ्री व्हायचेच आहे, तर वेळ आहे जायला. जाऊन येते पटकन. बघा मस्त कळ्या येत आहे जास्वंदाला छोट्या छोट्या.
हा तो राईटचा हा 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 लाईट बंद करता, फक्त तो चालू कर.
अरे मी व्हिडिओ. चला झालं सर्व पॅक झालं. हा आता किती वाजले? आता वाजलेले आहे नऊ, नऊ वाजले आणि आता निघत आहे आम्ही. हो बेटा, झालं सर्व? चलो. फॅन बंद.
गर्दी आहे इथं, गर्दी गर्दी आहे.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
एक आयडिया आहे.
कोणची ग? कोणची आयडिया आहे ग?
पप्पासाठी नाही का दुकान लावून देऊ, नाही तर सगळेजण येऊन पैसे देते,
हो का? कशाचं? कशाचं ग?
पैसे देते ना.
हं. पैसे देते त्याचं दुकान लावायचं का?
हम्म.
हो का?
कुकू खाते, कुकू कुकू कुकू. मला ही तिघं जणी खातात.
तुम्ही काय तुम्हाला आता?
थांब, तुझा आवाज जास्त
आबू.
लागते त्याला.
माझी मम्मी आई.
काय करत आहे तुम्ही? काय करत आहे?
Ice cream.
Ice cream?
No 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 no.
पिल्लू, काय पाहिजे तुला?
मला पाहिजे सॉफ्टी, सॉफ्टी पाहिजे,
कोणालाच काही नाही. समर्थले काय पाहिजे ते पाय.
सॉफ्टी गिफ्टी नाही.
सॉफ्टी सॉफ्टी दे.
समर्थला
काय पाहिजे?
Ice cream,
Ice cream,
ice cream चांगली म्हणत पाहिजे.
ice cream. हा, थ- थंडी राहते, पाऊस येते.
ice cream, ice cream, ice cream पाहिजे, आईस्क्रीम.
हा, मी सांगते काहीतरी घ्यायचं आहे मला.
हा, काय ध्यात आहे तुला?
बरं चला, तुमचे तुमच्या दुकानात चला, काही घेऊन द्या तुम्ही.
दोनच्या दुकानात चलता?
तुम्ही काही घेऊन द्या, तुमच्या मनानं घेऊन
नाही.
ओ नाही, घ्या ना काहीतरी, घेऊन जा ना आईस्क्रीम, चॉप, कुल्फी उल्फी.
द्या तुम्ही.
कोणासाठी?
या दोघीले, तिघाले.
तिडाली तसाला
तो खाते ना.
कोण कोण?
नाही खात ना, खात
समोर तो.
समर्थ.
नाही, मी सकाळी खाईल.
चॉकी घेतलं पिल्लू, चॉकी चॉकी घेतलं.
शेवट
चला, तुमचं स्टॉप आलं, चला उतरा.
नानू उतर, नानू उतर.
ज्ञानू, उतर.
उतर आता.
चला तर मग मंडळी, आजचा व्लॉग मी इथेच एंड करते आणि आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.